बातमी यात्रेसंदर्भात. मोहोळ तालुक्यातील एकुरके येथील भैरवनाथ देवाची यात्रा भक्तिमय वातावरणात संपन्न झाली आहे. ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेला 400 वर्षांची परंपरा आहे. चैत्र महिन्यात हनुमान जन्मोत्सवा दिवशी ग्रामदैवत भैरवनाथाची यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरी केली जाते. भक्ताच्या नवसाला पावणारा देव म्हणून भैरवनाथाची ख्याती आहे. दारोदारी यावेळेस रांगोळी घातल्या गेल्या होत्या. यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांचं स्वागत केलं गेलं. गावातील प्रत्येक घरासमोर रांगोळी घालून यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांचं स्वागत केलं गेलं. यात्रेच्या दिवशी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केलं होतं. तर यात्रेनिमित्त मंदिराला विद्युत रोषणाई सुद्धा केली होती.
इथं प्राचीन काळी खूप भैरवनाथाचं एक हेमाडपंथी बांधकाम शैलीचं एक प्राचीन मंदिर होतं. त्या मंदिराची पडझड झाली होती आणि त्यानंतर या ग्रामस्थांनी आपल्या ग्रामदेवतेचं, कुलदेवतेचं हे मंदिर साकारलं. आजही दरवर्षी पुणे, मुंबई या ठिकाणी नोकरीसाठी स्थित झालेले सर्व तरुण आणि स्थायिक झालेले सर्व नागरिक आजच्या दिवशी मोठ्या भक्तिभावानं दर्शनासाठी एकुरके नगरीमध्ये येतात. अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात रामनवमी दिवशी होते आणि आजपासून 5 दिवसाचा हा यात्रेचा महोत्सव चालू असतो.